डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
संगमनेर शहराच्या एकूण आजच्या झालेल्या त्या दौऱ्याच्या निमित्तानं आपण काय कन्सल्टंट नेमण्याची गरज नाही. त्या त्या प्रभागातील लोकांनी आपल्या प्रभागाचा एक विकास आराखडा तयार करा. म्हणजे मला वाटतं तुमचा प्रतिबिंब दिसलं पाहिजे विकास आराखडा. आमचा दिसून काय उपयोग नाही. आम्ही निधी देऊ शकलो पाहिजे.
हो हो, 5च्या पुढं सांगितलं.
तुम्ही त्याच्यामध्ये फेज आउट करा, फेज 1, फेज 2, फेज 3 असं करून आता त्या निवडून जाणारे जे नगरसेवक आहेत त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांना एकत्र बोलवून त्यांनी तो विकास जो प्रभागाचा आराखडा तयार केला तर तुम्हालाच प्राथमिकता ठरवता येईल. मला वाटतं की माझ्या घराजवळ रस्ता झाला पाहिजे, ते होता उपयोग नाही. लोकांच्या प्राथमिकता काय आहे ते जनतेला वाटतं ते आपण करू शकलो पाहिजे, हा तिसरा मुद्दा आहे. आणि याच्यामध्ये विशेष करून दोन बाबी महत्त्वाच्या पुढे येत आहेत. एक तर रोजगाराची संधी नाही आहे आणि महिलांसाठी कुठल्या प्रकारचं पर्याय रोजगार नाही आहे. तर त्या दृष्टीने आम्ही काही काम करतो जिल्हा पातळीवर टाटा समूहाच्या बरोबर आणि अदानीच्या बरोबर. ते जर वर्कआउट झाला आपल्याला की मला वाटतं एक मोठं रोजगाराचं नेटवर्क, स्वयंरोजगाराचं म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंट ज्याला म्हणतो आपण, त्याचं नेटवर्क तयार होईल आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त महिलांसाठी. I think तो एक मोठा गेम चेंजर राहील महिलांच्या जीवनामधला. तर तो तसे आम्ही पण योजना तयार झाली की मग लॉन्च करू आपण. आणि रोजगारासाठी आता MIDC होईल, परंतु आता शिर्डी MIDCमध्ये आता मोठ्या प्रमाणात 2-3 उद्योग मोठे आलेले आहेत. आता एक डिफेन्स क्लस्टर तयार झालं आहे, त्याचं 7 फेब्रुवारीला उद्घाटन आहे. तेव्हा 1,500 कोटी रुपये गुंतवले एका त्यांच्या गुंतले गेलेले आहे. आणि त्या ठिकाणी मग हे रणगाडे, तोफा याचे साहित्य किंवा मिसाईल याचा लॉन्च पॅड वगैरे तयार होतं.
तिथं बरेच मुलं लागणार आहेत. तुमच्या जवळजवळ 500-600 मुलं ITI लागणार आहे. मी आमचे पाठवले सोमवारी एक मुलं ITI झाली. मी आता अमोल म्हणलं, तुमच्या शहरातले तुमच्या मुलं ITI झाली शोधा. म्हणजे याचं राजकारण कसं आहे, लगेच एक तर तुमच्या घोटीला पाठवायचं, नोकरी पाहिजे तुला घोटीला, नाही तर संगमनेर दूध संघात काम व्हायचं, दोनच नोकरी होते, तिसरी नोकरी नाही देत. आपण त्याला पर्याय देऊ. तो एक शिर्डीचा मोठा प्रोजेक्ट तो आता एक पूर्ण होतोय आणि 7 फेब्रुवारीला बहुतेक प्राईम मिनिस्टर येतील उद्घाटन असं वाटतंय. आपल्या तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख आहेत, इस्रायलचे सैन्य दलाचे प्रमुख येत आहेत. मोठा प्रोजेक्ट आहे तो, आपल्या कोल्हारच्याच मुलांनी तयार केला दिल्लीने. आणि त्यामुळे तिथे त्याच्या प्रोजेक्टलाच 1500 मुलं लागणार आहेत. आता आम्ही जो शिर्डी विमानतळाच्या एक्सपान्शनला 2027च्या कुंभापूर्वी 700 कोटी रुपये दिले, पण नवीन पूर्ण इमारत बांधतो इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून. आमचा प्रयत्न आहे की 27मध्ये पहिलं आंतरराष्ट्रीय उड्डाण झालं पाहिजे तिथं. त्या स्केलचं एअरपोर्ट आपण तयार करतो, बिल्डिंग तयार करतो. तर टेंडर अवॉर्ड झालं आहे, काम सुरू आहे. 6 एरो ब्रिजेस त्याच्यामध्ये आपण तयार करतो, त्यामुळं इंटरनॅशनल स्केलला ते गेलं पाहिजे एअरपोर्ट.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.